नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. नवीन दिवस आणि नवीन सुरुवात. आज मस्त पाऊस पडला, म्हणजे आज कंटिन्यू पाऊस पडायला लागला, मस्त थंड थंड वाटते बाहेर. आज मस्त कडक चहा बनवलाय, चहासोबत बिस्किट खाणार आहे. प्रीत नाईटशी आला होता, थोडा वेळ झोपला दोन तास आणि मग तो उठला. चहा घ्यायला माझ्यासोबतच उठलेला आहे तो. आम्ही दोघं पण सोबत चहा घेतोय आणि माझा डेली रुटीन चालू होईल. आज त्याला सुट्टी आहे, तर बघूया आज आमचा काय प्लॅन बनतोय, काय बाहेर जाण्याचा. पाऊस आला. आणि आज तर गंमतच झाले माझ्यासोबत. मी आज मशीनमध्ये बेडची बेडशीट टाकली धुवायला. मला वाटलं आज मस्त बाहेर ऊन पडेल, चादर मस्त सुकेल माझी. पण आज नेमकाच पाऊस आलाय. मला प्रश्न पडले की हे सुकेल कधी, रात्रीपर्यंत मला सुकायला हवंय. बाहेर बारीक रिमझिम रिमझिम पाऊस आहे, गंमतच झाली. आता मला ही पंख्यावर घेऊन मेन म्हणजे तिला सुकवावी लागेल, जाड आहे थोडी जरा. तसं माझ्याकडे दुसरीवाली बेडशीट आहे, पण कपडे धुतलेली त्याच दिवशी सुकले की बरे असतात, नाही तर मग नंतर थोडासा वास येतो कपड्यांना. तिला पंख्यावर घेऊन सुकवेन मी आज. बाहेर पाऊस आहे बारीक बारीक. तुमच्यासोबत असं झालं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवाज येतोय ना गडगड, ते चांगलंच. आणि आपली कामं काय दिवसभर काय संपायची नाही, पटापट पटापट एकावर एक काम आपल्याकडे फ्रीच असतं. आता कपडे लावून झाले की मला जेवण बनवायचंय परत.
तापलंय का तेल?
थोडं तापायला पाहिजे.
प्रीत मला मदत करायला आलेला आहे. <laughs>
फायनली
शेवया तळतोय माझ्यासाठी. तुम्ही याला काय म्हणता मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
छोटे शेव
छोटे छोटे आहेत. आज टोपामध्ये तेल घेतलंय, कढई नाही घेतली, तर जास्त काय आपल्याला करायचं नाही, चार पाचच घे. उमलतायत ना
उमलतात मस्त. तुम्हाला लागलं तर सांगा.
आज? हम्म भाजी आहे ना, मग काहीतरी पाहिजे साईड डिश. तर या जेवायला, पधारो. <laughs> Thank you.
बस.
हां, पहिले तुम्ही बनवलेलंच खाणार. हां, तळले तर हां, मस्त झाले शेवई बघ, छान. <laughs> जेव जेव, सावकाश जेव. तर या आंबे खायला. आंबे घरामध्ये आहेत हे सुद्धा मला आठवण नव्हती. फ्रीज ओपन केलं तेव्हा मला आंबे दिसले. आज मी जेवणालाच काढणार होते, मी भाजी करत होते तेव्हा मी बघितलेले की आंबे आहेत अजून शिल्लक. तर जेवायला घेतलं, भूक लागली तर पटकन लक्षातच नाही राहिलं मला की आंबे कापायचे आहेत. तर आता या सीझन संपायला आला, ह्याच्या अगोदर आंबे खाऊया आपण.
Thank you.
<laughs>
Tasty tasty.
तरी मी बोलवतो काहीतरी रिकामं वाटतंय ताटामध्ये, मला दिसतच नव्हतं.
काहीतरी विसरलं.
नंतर मी भांडी ठेवायला गेले तेव्हा मला लक्षात आलं की अरे आंबे बाहेर काढून ठेवले होते कापायचं, ते आता कापले जेवल्यानंतर. हम्म विचारलं म्हणजे माझे केस बघ.
संकू, येऊ मी मदत करायला तुला?
ये ना, करतोस
हा, दे ना
नेहमीचं काम, जेवल्यानंतर भांडी घासायची
भांडी आणि
आणि आराम करायचा.
आराम करायचा. बघू दे कशी दिसतेस. इकडे तरी बघा जरा.
रूप बघ माझं कसं झालंय. काय नाही, काम चालूच आहे. मला किती मदत केली सांग पहिले मी आज.
आज
काय मला भाजीला कांदा कापून दिला, काय केलं आज?
सगळी मदत केली, एवढं जेवण संपवलं मी.
एकदम हा सुट्टी आहे म्हणून एकदम चिल मध्ये आहेस.
मग चिल मारायची असती, चिल नाईट करून आलो मी.
ओ my God, जास्त आराम कर, उद्या परत back to work.
Back to work लगेच. उद्या दुपारची ड्युटी जायचं, बी शिफ्ट.
तर येते. तर या चहा प्यायला, चहाचा टाइम झालेला आहे. प्रीत थोडं काम करतोय, माझं काम करतोय, मला मदत. हॅलो,
हाय, थोडंसं काम.
हम्म बिझी माणूस.
बिझी माणूस.
चहा प्यायला या. आणि आता मी रेडी होते, आम्हाला बाहेर जायचं आहे थोडं. त्याच्या अगोदर मस्त एक गरम गरम चहा घेतो आणि मग जातो बाहेर. कुठे जाणार आहोत तुम्हाला थोड्या वेळात समजणार आहेच. जसं मला आज सुट्टी आहे प्रीतला, म्हणून थोडं राऊंड मारून येऊया एक. तर चला चहा घेऊया अगोदर. मी रेडी होते, मेकअप वगैरे करायचं आहे मला, प्रीतला पण रेडी व्हायचं आहे, मग जाऊ. हाय, येऊ का?
या या लवकर या चला.
चावी पकडतोस? असंच टाकू की काय?
हा, टाक.
हं. छत्री. तर आम्ही दोघं निघालोय मस्त फिरायला. मस्त ऊन आलंय आता, पाऊस पडत होता जाम मगाशी. मला वाटलं आता बाहेर जाता येते की नाही, पण आता मस्त ऊन पडलाय. तर चाललोय मस्त. आता बघूया काय प्लॅन, काय आमचा प्लॅन बनतोय तिकडे गेल्यानंतर. मेन म्हणजे आम्ही बीचलाच जाऊ, आमचं नेहमी ठरलं असतं. अलिबाग बीचच आमचा फेवरेट आहे. तर बघूया अचानक काय प्लॅन ठरला तर जाऊ. सावकाश सावकाश रे, जामच गाड्या तर रस्त्यालाच, सगळ्यांना सुट्टी आहे वाटतं. तर चला आजचा दिवस एन्जॉय करूया, म्हणजे प्रीतची सुट्टी एन्जॉय करूया. <laughs> प्रीत बिझी आहे गाडी चालवण्यात.
गाडी चालवते हं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, लक्ष दे पुढे बाबा.
बाबा.
<laughs> हे सहाचा शो आहे.
हा सहाच करू.
सहाचा हे पाच फॉर्टी फाय, पाच मिनिटं आहेत प्रीत.
पाच मिनिटं मग चल जाऊ, चल काय नाही.
मग आता साडेनऊच आहे पिक्चर. असं पण उशीर झालाय प्रीत, पाच मिनिटं आहेत फक्त. Let's go. Oh my God, तिजोरी. चलो. अचानक अचानक दिसला मला शो लागलाय आत्ताच. फॉर्टी फायचा आहे, पाच मिनिटं होती. चलो भागो अभि.
पिक्चर
तर मंडळी आता आलो आम्ही घरी पिक्चर बघून. तर प्रीत, तुला पिक्चर कसा वाटला?
छान होता, मस्त मजा आली.
हसलो पण खूप, थोडी भीती पण वाटली, पण छान होतं पिक्चर.
छान होता.
<laughs>
घाबरलीस तू हं?
हा नुसता मला मध्ये मध्ये घाबरवत होता, म्हणून मी जास्त घाबरत होतो. मी बघतच नव्हतो, मी इकडे बघत होतो, तरी पण मला हा बघत होता, संकू बघतेस ना? मी हा बघते.
<laughs>
जास्त असे सीन आले की मी इकडे बघायचे.
हा.
बघायला भीती वाटते ना.
भीती वाटते, पण एवढी नाही भीती, पण छान होता पिक्चर, स्टोरी छान होती.
चांगला आहे पिक्चर, तुम्ही पण बघू शकता, मस्त आहे.
हम्म आणि theater मध्ये कसं जास्त आवाज वगैरे येतो ना, म्हणून असं अंग उडवल्यासारखं होतं, पण बाकी ओव्हरऑल पिक्चर मस्त होता. तर आता आम्ही आलो घरी.
हम्म.
धावपळच झाली जशी आमची जाताना. पटकन शो लागला, मला वाटलं सहाचा शो आहे, कुठं सहाचा नव्हता, पावणे सहाचा होता.
पावणे सहाचा.
आणि नेमके आम्ही पोहोचलो, पाच मिनटं होते. मला वाटलं घाई झाली, वाटलं लागलाच का, पण नव्हता लागला, पाच मिनटं लेट लागला. पण बघितली स्टार्टिंग, मला स्टार्टिंग मिस नव्हती करायची म्हणून जास्त घाई झाली. पटकन अचानक प्लॅन बनला आणि आम्ही गेलो पिक्चरला. तर मस्त होता movie, तुम्ही पण नक्की बघा. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.